शिवरायांचा पाळणा. पहिल्या दिवशी राजदरबारी आला जन्माला असा खेतरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना ग परी. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजवली घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो सुंठवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार आले तानाजी मामा शेलार. असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. असा शिवाजी स शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली धन्य अंबिका धावूनी आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावूनी लळा कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा जिजाऊच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्यांचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवितो पट्टा जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जशा मोत्याने गुंफिल्या तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो.
10व्या दिवशी करुणी शीन, निळ्या घोड्यावर रेशमी जीन. फोटो काढावा वरती बैसून, जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बैसून, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी सेना बाळाला दंग. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी, केली अस लावूनी केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधुनी रेशमी दोरी. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजांनी जमविल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, बाळ अंबारी करून साजे. संगे सेनापती लष्करी फौजे, जो बाळा जो जो रे जो. संगे सेनापती लष्करी फौजे, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, रामदासा संगे विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय भवानी, जय शिवाजी.